नमस्कार मंडळी, ऐका हो ऐका मराठी पॉडकास्टमध्ये मी गीता तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. मागील भागात आपण ashtavinayak आतील सहावा गणपती म्हणजेच लेण्याद्रीच्या गिरिजात्मजाविषयी माहिती जाणून घेतली. आज आपण ashtavinayak आतील सातवा गणपती म्हणजेच ओझरच्या विघ्नहराबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. विघ्नहर ओझर हे पुणे जिल्ह्यातील गणपतीचे देऊळ आहे. हे देऊळ ashtavinayak आंपैकी एक आहे. ashtavinayak आतला सातवा गणपती म्हणजे ओझरचा विघ्नहर. या गणपतीला vighneshwar म्हणूनही ओळखले जाते. विघ्न म्हणजे कार्यात बाधा आणि हर म्हणजे दूर करणारा, अर्थात कार्यात येणारी बाधा दूर करणारा असा हा विघ्नहर. ओझरमधील श्री विघ्नहर हा ashtavinayak आपैकी सर्वात श्रीमंत गणपती आहे. ओझर हे गाव कुकडी नदीवर वसलेलं आहे. पुणे नाशिक रस्त्यावर Junnar तालुक्यातील हे देवस्थान Narayangaon आपासून आठ किलोमीटर अंतरावर कुकडी नदीच्या काठी आहे. जवळचं रेल्वे स्थानक पुणे आहे. विघ्नहर गणपतीचं मंदिर आकर्षक आणि भव्य आहे. मंदिराचा गाभारा मजबूत दगडी बांधकामाचा आहे आणि त्यावर सुंदर शिल्पकला कोरलेली आहे. या गणपतीला विघ्नहर हे नाव मिळालं ते एका पुराणकथेमुळे. राजा अभिनंदननी त्रिलोकाधीश होण्यासाठी यज्ञ सुरू केला. यामुळे भयभीत झालेल्या इंद्रानी या यज्ञात विघ्न आणण्यासाठी विघ्नासूर राक्षसाची उत्पत्ती केली आणि त्याला यज्ञात विघ्न आणण्यास सांगितले. त्याने एक पायरी पुढे जाऊन सर्वच यज्ञांमध्ये विघ्न आणायला सुरुवात केली. यामुळे ऋषीमुनींनी विघ्नासुराचा बंदोबस्त करण्याची गणपतीला विनंती केली. गणपतींनी पराभव केल्यानंतर विघ्नासूर गणपतीला शरण गेला. गणपतींनी त्याला जिथे माझी पूजा केली जाते तिथे न येण्याच्या अटीवर सोडून दिले. विघ्नासुराने गणपतीला विनंती केली की तुमचे नाव घेण्याआधी माझे नाव भक्तगणांनी घ्यावे आणि तुम्ही येथेच वास्तव्य करावे. विघ्नासुराची ही विनंती गणपतींनी मान्य केली आणि तो या ठिकाणी विघ्नहर या नावाने वास्तव्य करू लागला. विघ्नहर मंदिराच्या परिसरात दरवर्षी ganeshchaturthi, angarkichaturthi आणि विशेषतः भाद्रपद शुद्ध चतुर्थीला मोठा उत्सव साजरा केला जातो. यावेळी भाविकांची प्रचंड गर्दी उसळते. मंदिराभोवती बाजारपेठा थाटल्या जातात. भक्तगण विघ्नहर गणपतीला दुर्वा, फुलं, नारळ अर्पण करतात. त्यांच्या समर्पण भावाने वातावरण भक्तिमय होते. ओझर गावाच्या आसपासच्या परिसरात निसर्गरम्य दृश्य पाहायला मिळतात. ओझरला भेट देताना भक्तांना मानसिक शांती आणि समाधान मिळते. या ठिकाणी आल्यानंतर संकट आणि विघ्न नाहीशी होतात अशी श्रद्धा आहे. ओझरचा विघ्नहर गणपती भक्तांच्या आयुष्यातील अडथळे दूर करून त्यांना सुखसमृद्धी आणि शांती प्रदान करतो. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच.
पुढील भागात आपण ashtavinayak आतील आठवा म्हणजेच शेवटच्या गणपतीविषयी माहिती जाणून घेणार आहोत. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार आणि मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. ऐका हो ऐका मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आपण भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद. श्री गणेशाय नमः.